काय सांगाल, आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये न्यायालयात सुनावणी होती, या सुनावणीमध्ये काय निर्णय झालेला आहे?
आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये तिघं जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. पोलीस प्रशासनाने त्या सर्व तिघं आरोपींचा 7 दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केलेली होती. त्या मागणीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा चौथा जो कोण व्यक्ती होता त्याचा आम्हाला शोध करायचा आहे आणि तो शोध जो आहे तो या आरोपींच्या माध्यमातून करायचा आहे. परंतु यामध्ये तिघं आरोपींच्या पक्षातर्फे न्यायालयामध्ये त्याला पोलीस कस्टडीला विरोध करण्यात आला आणि विरोधामध्ये न्यायालयाला हे पटवून देण्यात आलं की या तिघं जे आरोपी आहेत हे मागच्या 3 दिवसापासून पोलीस कस्टडीमध्ये होते आणि याच कारणासाठी यापूर्वीसुद्धा पोलीस कस्टडी मागणी केलेली होती. त्यानंतर आता पुढे या गुन्ह्याच्या कामी या आरोपींची पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही. ते सर्व ऐकून आज रोजी न्यायालयाने तिघं आरोपींना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश केलेला आहे.
किती दिवसांची ही न्यायालयीन कोठडी आहे? आरोपींच्या वतीने आपण काम पाहत आहेत, जामिनासाठी अर्ज करणार आहात,
यामध्ये जी न्यायालयीन कोठडी असते ती 14 दिवसाची द्यावी लागते. राहिला प्रश्न आरोपींच्या जामिनाचा, तर आरोपींचा जामिनाचा अर्ज हा उद्या दाखल करण्यात येईल.
काय युक्तिवाद केला होता आपण त्या आरोपींना या ठिकाणी पुन्हा एकदा पोलीस कोठडी मिळू नये असं?
याच्यामध्ये मुळात असं होतं की मागच्या 3 दिवसांपासून तिघं आरोपी जे होते ते पोलिसांच्या ताब्यात होते. यामध्ये रिकव्हरीचा कुठला विषय नाही आहे, कारण पोलीस कस्टडी ही कुठल्या आरोपींकडून काही रिकव्हरी करायची असेल तर गरजेची राहते, परंतु या गुन्ह्याच्या कामी कुठली रिकव्हरी आरोपींच्याकडून करायची आहे असा विषय नव्हता. नंतर त्यांनी गांजाच्या बाबतीत जो काही उल्लेख केलेला होता तर मुळात गांजा जो होता हा जप्त केलेला आहे. दुसरं की तो गांजा आहे किंवा इतर काही पदार्थ आहे हे सुद्धा अजूनपर्यंत पोलिसांनी ते सिद्ध केलेलं नाही. त्याच्यामुळे पोलीस कस्टडीची जी मागणी होती ती फेटाळण्यासाठी आम्ही युक्तिवाद केलेला होता.
यामध्ये चौथा एक आरोपी असल्याचं सांगण्यात येत आहे की नक्की काय फॅक्ट आहे, असं काही आलंय सांगतो?
चौथ्या आरोपीचं जरी पोलीस प्रशासनाने म्हटलेलं होतं तरी यामध्ये आरोपी क्रमांक 1 यांच्या वतीने जेव्हा युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि आरोपी क्रमांक 1चा मुंबईला आझादनगर पोलीस स्टेशनला जो जबाब झालेला होता त्यामध्ये त्याने चौथा व्यक्ती जो होता त्याचं नाव ऑलरेडी पोलिसांना जबाब देताना सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे ती बाब जी आहे ती आम्ही न्यायालयाच्या समोर आणून दिली.